नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चंद्रवंशाची कथा सांगणार आहे. सुखदेव परीक्षित राजाला ही कथा सांगू लागलेली आहे. तर एवढी गोड कथा आहे ही. ज्या वेळेस नारायणाच्या अवतारामध्ये नरनारायणाने अवतार केला, श्रीकृष्ण श्रीकृष्णाचा विष्णूचा अवतार, त्यांच्या नाभी कमलामधून एक कमळ ब्रह्मकमळ उमललं आणि त्याच्यामध्ये ब्रह्मदेवाचा जन्म झाला. ब्रह्मदेवाच्या नेत्रकंडक्षामधून अत्री ऋषीचा जन्म झाला. अत्री ऋषीपासून चंद्राचा जन्म झाला. अत्री ऋषीला अनुसया ही पत्नी कर्दम ऋषीची असणारी मुलगी आहे. देव आहुती असणारी तिच्या आईचं नाव आहे. मनूच्या वंशामधली आहे ही. अशीच परंपरा आलेली ही चंद्रवंशी या ठिकाणी झालेली आहे. आणि मग त्या ठिकाणी काय झालं तर चंद्र असणारा सूर्य तेजस्वी असणारा असल्यामुळं त्याला कुणाचा तर असणारा अधिपती केलं. औषधी त्याच्यापासून निर्माण होत्या. चंद्रमय निघाल्याबरोबर तर औषधीची उत्पत्ती होते. ब्रह्मकमळ विस्फोटित होते, कमळं विकस विकसित उमलतेत. समुद्र पौर्णिमेला चंद्राला भरती येते आणि चांदण्याचा असणारा काय होतं तर सडा पडतो. चांदण्याची चांदण्या होत्यात. मग देवानी ब्रह्मदेवानी त्याला हे पद देऊन टाकले आणि देऊन टाकल्यानंतर पुन्हा तो यज्ञ केला. यज्ञ केल्यानंतर तिन्ही लोकांमध्ये त्याचा जय जयकार झाला आणि पुण्यप्राप्त झाल्यामुळं सगळेजण चंद्र पुण्यशाली आहे असं म्हणू लागल्यानंतर चंद्रानं काय केलं तर आपली बृहस्पतीची जी पत्नी होती गुरुपत्नीलाच हरण केलं आणि तिला नेऊन त्या ठिकाणी मग नेल्यानंतर पुन्हा युद्ध त्या ठिकाणी होऊ लागलं. राक्षस असणारे कोण तर ब्रह्मगुरुजी होते. राक्षसाचे गुरु शुक्राचार्य होते. तो चंद्राकुंड झाले आणि इंद्रानं बृहस्पतीला घेऊन युद्ध करू लागले. भयानक युद्ध पेटलं आणि ह्या युद्धामध्ये मग ताराला घेऊन गेल्यामुळं ही आपली गुरुपत्नी आहे हिचा न विचार करता मग हिच्यापासून तिला एक पुत्र झाला. त्याचं नाव बुद्ध असं ठेवण्यात आलं आणि बुद्धापासून पुन्हा पुरुह झाला. पुरुह कसा झाल्यानंतर इतका त्या तेजस्वी आणि सुंदर होता, हिची कीर्ती महान वाढली, तपश्चर्या करू लागला. पुन्हा तेजस्वी असल्यामुळे ह्याला कित्येक असणारे वेशकीर्ती पाहून त्याचे त्याला स प्रत्येक असणाऱ्या मुलीवाला वाटायचं की असा आपल्याला वर राहावा तर पुरोहित सारखा राहावा. आणि मग ह्याचं यशगान जास्त वाढू लागलं, पृथ्वीवर सगळ्या कीर्ती वाढू लागली, मान आहे, यज्ञ करू लागला, तपश्चर्या केली, दानधर्म करू लागला. आणि मग झाल्यानंतर काय झालं तर एक दिवशी नारद मुनी हिची गुणगान गात इंद्रलोकामध्ये आले. इंद्रलोकाला सांगू लागले की पुरोहित राजा इतका शूर आणि पराक्रमी आहे, तेजस्वी आहे असं गुणगान ऐकल्यानंतर त्या ठिकाणी तर कुणाला हेवा वाटू लागला तर उर्वशीला हेवा वाटू लागला. आणि उर्वशीनं म्हणजे आता ठरवले की आपण ह्याला जायचं आणि वरायचं, आपण करून घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग त्या कुठं आली तर पृथ्वीवर आली. आल्यानंतर राजामध्ये गेली आणि राजा मोहित झाला तिला पाहून. तिचं सौंदर्य स्वरूपवान असणारी ही उर्वशी. पण उर्वशीनं सांगितलं की माझं एक कारण आहे, मी तुमच्यासोबत राहते, पण तुम्ही काय करा, माझ्या दोन मेंढ्या आहेत, त्या मेंढ्याचं तुम्ही रक्षण करा आणि मी तुम्हाला फक्त नग्न असते, तुमचं माझं मिलन होईल त्याच वेळेस आहे, पुन्हा कधीही पाहणार नाही, मग माझा अवतार संपला असं समजा. मग उर्वशी या ठिकाणी आली, पुरोहित सोबत राहू लागली, विवाह केला, लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी राहू लागल्यानंतर आणि मग का इंद्राला इकडं करमना गेलं. नृत्य गायन करणारी, दररोज मनमोहित टाकणारी, हीच नाही सभा असणारी त्या ठिकाणी का उदास वाटू लागली उर्वशी नसल्यामुळे. आणि मग नसल्यावर मग इंद्र म्हणू लागला, गंधर्वाला पाठवलं आणि तुम्ही जा आणि उर्वशीला घेऊन या. उर्वशी काय यायला तयार नाही. मग अंधाराच्या रात्रमध्ये काय केले, अंधार पडलेला आहे, रात्र झालेली आहे आणि ह्या रात्रीमध्ये उर्वशीला आणण्यासाठी गंधर्व निघून गेले. गंधर्व गेल्यानंतर उर्वशी ही राजाजवळ असल्यामुळे तिला नेता आलं नाही. तिच्या मेंढ्या होत्या, ती दोन मेंढ्या घेऊन गेल्या, ओरडू लागल्या मेंढ्या आणि ओरडत असताना घेऊन गेले गंधर्वाने. आणि त्याच्या पाठीमाग पाठलाग करत करत मग गंधर्वाला सांगितलं, राजानं सांगितलं पुरोहितनं, उर्वशी म्हणते तुम्ही काय रक्षण करता, तुम्ही राज्याचं रक्षण करता मन, स्त्रीचं रक्षण करता मन, सर्व राज्य तुमच्या ताब्यात आहे, तर तुम्ही काहीच करू शकत नाही. माझ्या दोन मेंढ्या होत्या, ती घेऊन गेलेत गंधर्वान आणि ती तुम्ही घेऊन या. त्याच रात्री मग खडग हातामध्ये घेतलं आणि निघाला राजा. निघाल्यानंतर अंगावर वस्त्र नव्हतं, त्याला भान नाही. अंधारी रात्रीमध्ये गंधर्वाचा पाठलाग करत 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 निघून गेला. गेल्यानंतर तिथं मेंढ्या सापडलेल्या नाहीत आणि मग तो राजधानीला परत आला. परत आल्यानंतर तोपर्यंत उर्वशीनं म्हणली, माझा अवतार कार्य संपलेलं आहे. याच्या पुढची कथा मी दररोज तुम्हाला नंतर सांगणार आहे.